नमस्कार, Rp kitchen मध्ये आपलं स्वागत आहे. तर एक कांदा वापरून मी एकदम चवदार आणि मुलांच्या डब्याला किंवा नाश्त्याला बनवून तुम्ही देऊ शकता. तर एकदम चवदार अशी रेसिपी आहे, तर एकदा नक्की बनवून बघा. इथं मी एक कांदा घेतलेला आहे, एकदम बारीक कट करून घ्यायचा आहे. आता इथं कांदा एकदम बारीक झालेला आहे कट करून. आता इथं मटकी घेतलेली आहे मोड आलेली, तर याच्यातली अर्धी वाटी मटकी मी याच्यामध्ये टाकून घेणार आहे आणि थोडंसं धुवून घ्यायचं आहे याला आणि मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकून घ्यायचे. आता याच्यात चवीनुसार मीठ टाकायचे, दोन तीन पाकळ्या लसणाच्या टाकायच्या त्याच्यामध्येच, ओवा टाकायचा अर्धा चमचा, अर्धा चमचा जिरे टाकायचे, थोडीशी कोथिंबीर टाकायची, लाल तिखट टाकायचे. आता हिरवी मिरची टाकायची, नकल थोडेसे तुकडे केलेले, थोडीशी हळद टाकायची आणि एकदम बारीक असं पेस्ट बनवायची याची. लाल तिखट आवडत नसेल तर हिरवी हिरवी मिरची थोडीशी जास्त टाकली तरी चालते. आता एका भांड्यामध्ये काढून घ्यायचे वाटलेलं वाटण. एक कप ज्वारीचं पीठ आणि अर्धा कप गव्हाचं पीठ टाकायचे, थोडीशी कोथिंबीर टाकायची. आता इथं कांदा टाकलेला आहे, थोडंसं बेसन पीठ बी आवडत असेल तर टाकू शकता याच्यामध्ये. तुम्हाला माझा व्हिडिओ थोडा जरी आवडला असेल तर प्लीज व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. सबस्क्राईब केल्यानंतर बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका, ऑलवर क्लिक करा, म्हणजे माझ्या प्रत्येक व्हिडिओचे नोटिफिकेशन सगळ्यात आधी तुम्हाला येईल. हाईप या ऑप्शनवर क्लिक करून जे काही पॉईंट्स असतील ते द्यायला मात्र विसरू नका. तुमचे एक लाईक, एक सबस्क्राईब आणि या हाईपचे पॉईंट माझ्यासाठी खूप महत्त्वाचे आहेत आणि छानशी कमेंट करा. चला रेसिपीकडे वळूया. आता मी थोडंसं मिक्सरच्या भांड्यामध्ये पाणी टाकून पीठ मळून घेतलेलं आहे आणि याच्यामध्ये तीळ पण टाकलेले आहेत थोडेसे. व्हिडिओ स्किप झालेला आहे माझ्याकडून. आता इथं छान असं पीठ मळून झालेलं आहे. आता हे असंच पाच मिनिट ठेवायचे. आता मी या पिठामध्ये चवीनुसार मीठ पण टाकलेलं आहे आणि एक कपडा एक घेतलेला आहे आणि याच्यावर या कपड्यावर एकदम छान असं पातळ थालीपीठ थापून घ्यायचे. कपडा थोडासा ओलवून ओलवून घ्यायचा पाण्यानं, मध्यभागी वेच पाडायचे. अशा पद्धतीनं मी सर्व थालीपीठ थापून घेणार आहे. आता इथे तवा गरम झालेला आहे, थोडंसं तेल लावायचे. आता याच्यावर लगेचच थालीपीठ टाकून घ्यायचे.
आता याला दोन्ही बाजूनी एकदम खमंग असं भाजून घ्यायचे. तर खालची बाजू एकदम छान असं भाजल्यावरच पलटून घ्यायचे. आता हे थालीपीठ एकदम छान असं भाजून झालेलं आहे. थोडंसं तेल लावून घ्यायचं आहे आणखीन. तर बघू शकता एकदम छान असं खमंग थालीपीठ तयार झालेलं आहे. आता याच पद्धतीने मी सर्व थालीपीठ भाजून घेणार आहे. आता सर्व थालीपीठ तयार झालेले आहेत. एका प्लेटमध्ये काढून घेणार आहे. तर बघू शकता एकदम छान असे थालीपीठ तयार झालेले आहेत. तर मी आता शेंगदाणे चटणी आणि दहीसोबत खाणार आहे. माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.